मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगरला काल पहाटे गाड्या फोडणाऱ्या टवाळखोरांची सातपूर पोलिसांनी धिंड काढली असून श्रमिकनगर परिसरामध्ये या टवाळखोरांना पोलिसांनी चांगलेच मिरवले. याबाबत सन्मान न्यूजने बातमी देऊन या आरोपींना अटक करावी आणि त्यांची परिसरातून धिंड काढावी असे सूचित केले होते. बघा सन्मानच्या कालच्या बातमीचा थोडासा अंश.
सातपूरच्या श्रमिकनगर परिसरातील
सातमाऊली चौक आणि परिसरामध्ये समाजकंटकांनी धुमाकूळ घातला असून आज पहाटे सव्वा चार वाजेच्या दरम्यान अज्ञात समाजकंटकांनी किमान दहा ते बारा वाहनांची तोडफोड केली असून स्थानिक नागरिकांची झोप उडवली आहे. सातपूर पोलिसांनी या समाजकंटकांना त्वरित ताब्यात घेऊन त्यांची धिंड काढावी अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन कणियन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री श्याम जाधव, पोलीस हवालदार अनिल आहेर, पोलीस अंमलदार संभाजी जाधव, अनंता महाले कनोजे यांनी तपास केला आणि या टवाळखोरांना ताब्यात घेतले. सातपूर पोलिसांनी सागर भगवान हुलनोर वय एकवीस राहणार श्रमिकनगर, सुधीर भारत भालेराव वय सत्तावीस वर्षे राहणार श्रमिकनगर, ऋषिकेश उर्फ संकेत पुंडलिक पवार वय सत्तावीस वर्ष राहणार श्रमिकनगर, दीपक राजेंद्र आहिरे वय सत्तावीस वर्षे राहणार श्रमिकनगर, मिलिंद पिराजी मुंडे वय वीस राहणार श्रमिकनगर या टवाळखोरांना ताब्यात घेतले आहे.
मोठ्याने परत लोकांच्या गाड्या फोडणार का? अरे ए, बोल ना. परत लोकांच्या गाड्या फोडणार का? परत या भागात अशी दहशत माजवणार का? आवाज जरा मोठा काढा. अरे पुन्हा असं पुन्हा असं बेकायदेशीर कृत्य कराल का? लोकांच्या गाड्या फोडाल का? वर पाय.
खाली करा तुम्ही.
नाशिकचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकाडे, पोलीस उपनिरीक्षक श्याम जाधव, पोलीस उपनिरीक्षक विजय राठोड, पोलीस हवालदार अनिल आहिरे, पोलीस हवालदार गायकवाड, श्रीयुत संभाजी जाधव, अनंता महाले, रोहिदास कणोजे यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतले. पोलिसांनी या टवाळखोरांविरुद्ध भारतीय दंड विधान कलम तीनशे आठ, एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, तीनशे छत्तीस, चारशे सत्तावीस आणि पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे मनाई आदेशाच्या उल्लंघन केले म्हणून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम तीन एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्याम जाधव करीत आहेत. तो मागे एक आहे. ठीक, येस.
अरे पुन्हा लोकांच्या गाड्या फोडणार का? पुन्हा दहशत माजवणार का? चांगले वागणार का?
जोरात ओरडायचं. हा नाही बोला. चला, गाड्या फोडणार का? पुन्हा दहशत माजवणार? जोरात आवाज यायचा. एकच भाई, एकच भाई. पुन्हा गाडा फोडणार का? दहशत माजवणार? एकच भाई.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.